नमस्कार सर्वांचं स्वागत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वात मोठी बातमी बघणार आहोत. सर्वात मोठी बातमी आलेली आहे ॲप आणि वेबसाईटबद्दल. ॲप आणि वेबसाईटबद्दल काय नवीन अपडेट आलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं हे A T B update A T B update channel आहे, हे आपलं नवीन चॅनल आहे. हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नाही तर माझी रिक्वेस्ट आहे, मी तुम्हाला एवढी माहिती देतो. ए टी बी गुरुजी चॅनल असो किंवा अपडेट चॅनल असो, यावरती मी तुम्हाला एवढं माहिती देतो, तरीही तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आपलं हे नवीन चॅनल आहे. मला वाटलं तुम्ही भरपूर सपोर्ट कराल माझ्या चॅनलवर, परंतु तुम्ही सपोर्टच करत नाही मला. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, खाली सबस्क्राईबचं नाव दिसत आहे ना, त्यावरती क्लिक करा, म्हणजे मला सपोर्ट होईल. तिथे तुम्हाला काही सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फ्रीमध्ये असतं ते. आणि तुमच्या माहितीसाठी ते तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नारी आपले लाडकी बहीण योजनेसंदर्भात पाहायला मिळतील, जरी तुम्ही सबस्क्राईब केलं तर. बघा, खाली सबस्क्राईबचं बटन तुम्हाला दिसत आहे, तर सबस्क्राईब करा पटापट. चला, काय अपडेट आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, महत्त्वाची माहिती आहे. काय नवीन माहिती आपण बघणार आहोत बघा. नारी शक्ती दूत ॲप, हे बघा, नारी शक्ती दूत मोबाईल ॲप चालेना. हे बघा, ॲप चालेना, पोर्टलवर पण फॉर्म सबमिट होत नाही, म्हणजे वेबसाईटवरती पण फॉर्म सबमिट होत नाही आहे आणि ॲप देखील चालत नाही आहे असं इथे म्हटलेलं आहे. तर काय अपडेट आहे आपण बघूया. आता काय कराल, म्हणजे ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी काय करायचं असं टेन्शन आता आलेलं आहे. चला, माहिती आपण जाणून घेऊया काय माहिती आहे. कार्यक्रमाला चोवीस तास लोटत नाही तोच या योजनेचे राज्यभरातील पोर्टल बंद पडले. नारी शक्ती दूत ॲप अद्यापही तीन ऑगस्टपासून बंद पडल्याने अर्ज भरणे ठप्प झाले आहे. अर्ज भरायचा आता ठप्पच झालेला आहे, कारण ॲपच ओपन होत नाही. ॲप जे आहे ते ओपनच होत नाही, म्हणजे कधी कधी एखाद्या टाईमला ओपन होऊन जाते, परंतु शक्यतोवर होतच नाही ओपन, कारण संपूर्ण जाम झालेला आहे, हँग झालेला आहे ॲप पूर्णपणे, असं आपल्याला समजतं ते ॲप ओपन केल्यावर. आणि नवीन फॉर्म पण अनेक जणांना भरता येत नाही, कारण काही जणांचे अनेक जणांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत. सध्या कामाचे दिवस असताना देखील महिला अर्ज भरण्यासाठी शेतमजुरी सोडून घरी थांबत आहेत. बघा, ज्या माता बहिणी आहेत ते फॉर्म भरण्यासाठी सर्व काम सोडून फॉर्म भरत आहेत, तरी त्यांना फॉर्म भरता येत नाही. हे बघा, इथे काय माहिती आहे. तर या योजनेचे सर्व्हर तीन ऑगस्टपासून बंद पडल्याने काम ठप्प झाले आहे. या योजनेचे मोबाईल ॲप आणि कॅम्प्युटर पोर्टलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे मेसेज फिरू लागले आहेत. एकाच वेळी लाखो फॉर्म येत असल्याने या पोर्टलवर लोड आल्याचे बोलले जात आहे. या पोर्टलची दुरुस्ती दुरुस्ती करण्यात येत असून सहा ऑगस्टपर्यंत पोर्टल बंद राहणार असल्याचे सोशल मीडियावर संदेश फिरत आहे. बघा, सहा सहा ऑगस्टपर्यंत पोर्टल बंद राहणार असे सोशल मीडियावर मॅसेज देखील येत आहेत. म्हणजे ते आता फेक आहे की अफवा आहे ते आपण समजू शकतो. माझ्या माहितीनुसार हे अफवा आहेत. सहा ऑगस्टपर्यंत पोर्टल बंद राहील असं सोशल मीडियावर हे अफवा पसरत आहेत. परंतु जरी आपण ॲप ओपन केलं तर कधी कधी ॲप चालतं पण, परंतु सु ते जे आहे ना ते हँग झालेलं ॲप, त्यामुळे थोडं त्यावरती रिसर्च करून ते पुन्हा अजून चालू होईल, काही टेन्शन घेऊ नका. अन्य महत्त्वाच्या भरती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजावाजा करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दोन ऑगस्ट रोजी सिल्लोड येथे प्रारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीणचे स्वतः फॉर्म भरून घेतले. या कार्यक्रमाला अवघे बारा तास लोटत नाही तोच या योजनेचे सर्व्हर बंद पडले आहे. मोबाईल ॲप चालत नाही, पोर्टलवरही फॉर्म अपलोड होत नाही, तक्रारी सेवा केंद्र चालक करीत नाही. त्यामुळे सिल्लोड तालुक्यात मोठ्या थाटात मुख्यमंत्र्यांनी योजनेचा शुभारंभ केला आहे, परंतु फॉर्म भरले जात नाही नसल्याने बहिणी मात्र रुसल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजवाजा करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दोन ऑगस्ट रोजी सिल्लोड येथे प्रारंभ करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीचे स्वतः फॉर्म भरून घेतले. या कार्यक्रमाला अवघे बारा तास लोटत नाही तोच या योजनेचे सर्व बंद पडले आहे आणि मोबाईल ॲप पण चालत नाही आहे, असे ते समस्या आलेली आहे. सो माझ्या माहितीनुसार ॲप वगैरे वेबसाईट वगैरे चालेल, तुम्ही थोडं अजून वेट करा, कारण आता काय झालेलं आहे, अप्रुव्हल जे आहे अनेक जणांना अप्रुव्हल भेटत आहे, त्यामुळे अप्रुव्हल भेटत आहे ना ती पोझिशन चालू आहे. त्यामुळे नवीन अर्ज तिथे नो न्यू फॉर्म असं येत आहे, नो न्यू फॉर्म ॲक्सेप्ट. मग त्याचमुळे एक वेबसाईट त्यांनी बनवली, त्या वेबसाईटवरती फॉर्म असं सांगण्यात आलं, परंतु आता वेबसाईट देखील चालत नाही असं काही जणांचं म्हणणं आहे आणि ही बातमी देखील आलेली आहे. हे तुम्हाला माझ्या मनाने नाही सांगत आहे मी, हे बातमी आलेलं आहे. हे बघा, पोर्टलवर पण फॉर्म सबमिट होत नाही, म्हणजे समस्या येत आहे अनेक जणांना. तर टेन्शन घेऊ नका, फॉर्म तुमचा भरला जाणार आहे. जवळपास एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली आहे आणि ती पुन्हा वाढवून देण्यात येईल असं मला वाटत आहे, बघू आता. परंतु व्यवस्थित जरी तुम्ही एकदाचे फॉर्म भरला आणि संपूर्ण माहिती आधार कार्डप्रमाणे टाकली, व्यवस्थित डॉक्युमेंट्स जरी तुम्ही दिली तर तुम्हाला कुठलंही टेन्शन येत नाही. मग फक्त तुम्ही व्यवस्थित माहिती भरणे खूप गरजेचे आहे. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. जसं हे याबद्दल खुलासा येईल, ॲप वगैरे चालू होईल तर मी तुम्हाला सांगून देईल की ॲप चालू झालेला आहे, फॉर्म भरा वगैरे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देऊन देईल पुढील व्हिडिओमध्ये. ओके, आता सध्या तुम्ही वेट करू शकता आणि पुन्हा पुन्हा ओपन करत चला ॲप, ॲप ओपन होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका, काही त्यावरती बंदी घालण्यात आलेली नाही, ते ॲप चालूच आहे, फक्त लोड आहे त्यावरती आणि हँग होत आहे, बस एवढंच आहे. कारण एवढे जण त्यावरती फॉर्म भरत आहे, स्टेटस चेक करत आहे, त्यामुळे ते हँग होत आहे. आलं लक्षात? सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. याबद्दल काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. आणि माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही प्लीज आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा यार. बघा खाली चॅनल सबस्क्राईबचं बटन आहे, पटापट चॅनल सबस्क्राईब करा. चला आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.